आणि त्या मुलांचं विशेष अभिनंदन एवढ्यासाठी आहे कारण चित्रातला एखादा किल्ला आणि प्रत्यक्षातला किल्ला हा अगदी हुबेहूब केलेला आहे.
पहिला क्रमांक कोण असेल? पहिला क्रमांक कोण असेल?
मंडळी नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी दिनेश आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी आज devrukपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती hativ गाव आहे आणि त्या hativ गावामध्ये आलो आहे. गावामध्ये आलो आहे त्याचं कारण काय आहे मंडळी, आज आपण पाहणार आहोत सर्व गड किल्ले, chatrapati shivaji महाराजांचे जे किल किल्ल्याची sprdha आहे आज hativमध्ये. तर आपले कासारकोणचे आमचे मित्र करंबेळ गुरुजी आहेत. करंबेळ गुरुजींनी फोन केला होता काल मला की गुरव जरा या hativमध्ये किल्ल्यांची sprdha आहे, chatrapati shivaji महाराजांचे कोणते कोणते गड किल्ले आणि त्यांना कसं त्यांना स्वरूप दिलंय, कसा कलर मुलांनी मारलाय तो बघूया आणि त्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी घेऊया. चला थेट आपण जाऊया आता hativमध्ये. आपल्या रुपयादांच्या घराच्या बाजूला जे hativची साण आहे त्या साणीच्या शेजारी मला वाटतं ती sprdha आहे. बघूया आपण त्या स्पर्धेमध्ये जाऊया आणि सर्व गड किल्ले बघून येऊया. येत आहे ना माझ्यासोबत? तर चला. बघा आपल्याकडे आता कोकणामध्ये भात कापणीची सुरुवात झाली आहे, लाणीची सुरुवात झालेली आहे. तिकडे खाली भात पण कापतायत बघा लोक.
या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या बारा किल्ल्याला मिळणार आहे. इथल्या बाल मित्रांनी साकारलेल्या या प्रतिकृती डोळ्याचे पारणं फिटेल अशा पद्धतीच्या प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळतील. आज या किल्ल्याची ही sprdha, त्या स्पर्धेतून सर्व विद्यार्थ्यांनी
तर म्हणजे आपण पोचलोय hativमध्ये आणि जिथे किल्ल्याचे killa sprdha आहे त्या ठिकाणी आपण hativच्या सानेच्या शेजारी आलोय.
माझी उद्घोषणा जर आपल्याला ऐकू येत असेल तर आपण रंगमंचाच्या खालील भागामध्ये उतरायचं आहे.
आणि इथे आल्यानंतर आमचे शिक्षक मित्र जे क करंबेळ गुरुजी आहेत ते करंबेळ गुरुजी सुद्धा इथे भेटलेले आहेत. तर आपण करंबेळ गुरुजींची ओळख करून घेऊया. sprdha भरवण्याचं हे नियोजन कुणी केलं आहे हे सगळं गुरुजींकडून आपण जाणून घेऊया.
यांचे या प्रांगणामध्ये आगमन होत आहे. आमच्या या आमच्या अमृत दुर्गोत्सव या कार्यक्रमासाठी, त्याचबरोबर आरोग्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने योगदान देणाऱ्या रंजना कदम मॅडम यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
नमस्कार, माझं नाव सुनील कृष्णा करंबेळे. मी जिल्हा परिषद शाळा hativ नंबर एकचा मुख्याध्यापक आणि निवे खुर्द परबवाडी केंद्राचा केंद्रप्रमुख म्हणून या ठिकाणी माझ्याकडं प्रभार आहे. आणि या संपूर्ण काम करत असताना सुट्टीमध्ये मुलांना एक मातीकामाची आवड व्हावी आणि शिवा shivaji महाराजांचे durg या ठिकाणी त्यांच्या हस्तकौशल्यातून या ठिकाणी निर्माण व्हावेत म्हणून अशा प्रकारचा सुट्टीमधला हा उपक्रम राबवण्याचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं.
आमचे मित्र अजय कदम सर, अजय सावंत सर आणि सर्व मित्र परिवार या आमच्या अमृत दुर्गोत्सव यासाठी उपस्थित आहेत.
आमच्या शाळेतील मुलांचे एकूण बारा गट करण्यात आले आणि जे जागतिक वारसा shivaji महाराजांच्या ज्या बारा किल्ल्यांना लाभलेला आहे ते बारा किल्ले उभं करण्याचं काम आमच्या बालचंबूनं जे विद्यार्थी शाळेचे आहेत त्या बारा गटाने या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याची sprdha grampanchayathativ आणि जिल्हा परिषद शाळा hativ नंबर एक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी संपन्न होते.
shivaji महाराजांचे जे सर्व प्रतिष्ठित जे बारा किल्ले आहेत ते किल्ले बारा किल्ले बरोबर आहे, मुलांना मातीची आवड झालीच पाहिजे. आणि दिवाळीच्या सुट्टीत कुठेतरी फटाक्या वगैरे उडवत राहण्यापेक्षा कुठेतरी या किल्ल्यामध्ये रमून मुलं chatrapati shivaji महाराजांचा सुद्धा वारसा पुढे चालवला पाहिजे आणि त्यांच्या मनात chatrapati shivaji महाराजांचे विचारसुद्धा पोचले पाहिजे. हा विचार चांगला विचार आहे सर, मस्त. बघूया आपण.
हां बघ, आता जरा उद्घाटन होईल.
तर म्हणजे थोड्याच वेळात कसं उद्घाटन होईल. तर समोरच जो स्टेज आहे त्या स्टेजवरती सर्व गड किल्ले बनवलेले आहेत मुलांनी आणि त्याचं पहिलं आता उद्घाटन होईल आणि त्यानंतर मग आपण शाळासुद्धा बघूया जाऊ.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की हा जो दुर्गोत्सव सोहळा रंगमंचावरती या सहाण
दुर्गोत्सव सोहळा प्रवेशद्वार सुद्धा केला, भव्य प्रवेशद्वार.
रंगमंचावर
जो गडाचा प्रवेशद्वार असतो तसा गडाचा प्रवेशद्वार सुद्धा दिला आहे आतमध्ये जायला.
या ठिकाणी प्रजापती सुवर्णरत्न शिल्पती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैदित्य न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत रणनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासीना दिनेश्वर महाराज राज राजा शिवछत्रपती महाराजांचा,
विजय
शिवछत्रपती महाराजांचा
विजय.
महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा संतोष गावडे. killa jinji.
याच्याकडे याच्याकडे बोट दाखव.
हा भारतातील तामिळनाडूमधील जिवंत किल्ल्यापैकी एक आहे. याला दक्षिण भारतातील महान भिंत म्हणून ओळखले जाते.
धन्यवाद. पुढे कोण कुठला killa आहे सांग.
इयत्ता सातवी. खांदेरी हा महाराष्ट्राच्या किराण्यापासून तर किमी जवळ जवळ किमी
माई वरती घेतो का? वरती घेतो.
किमी जवळचा killa आहे.
कुठच्या जवळचा? कशाच्या जवळ आहे सांगितलं तू?
किराण्यापासून.
केरळ.
ना किराण्यापासून किराण्यापासून जवळ पाच किमी अंतरावर आहे.
किरण्या किनाऱ्याला.
मुंबईपासून वीस किमी अंतरावर आहे.
नमस्कार, माझे नाव सिया. किल्ल्याचे नाव raygad. raygad killa हा raygad किल्ल्याचे नाव जुने नाव रायरी असे होते. हा killa हा killa आठशे वीस मीटर उंचीवर बांधलेला आहे. तसेच या किल्ल्यावर shivaji महाराजांचा राज्याभिषेक झाला. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, मी आहे सोहम. किल्ल्याचं नाव rajgad. राजांचा गड आणि गडांचा राजा असा rajgad. शिवकालीन इतिहासामधील हा एक महत्त्वाचा महत्त्वाचा डोंगरी killa आहे. shivaji महाराजांची shivaji महाराजांच्या स्वराज्याची ही पहिली राजधानी होती. धन्यवाद.
ओके. कोण?
महाराष्ट्रातील कोल्हापूर येथे स्थित असलेला panhala killa. शिला शिलावरण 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 असलेला killa म्हणजे panhala killa.
नमस्कार, माझे नाव वैदेही गावडे. किल्ल्याचे नाव shivneri. shivneri killa हा पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर गावाजवळ आहे. या किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला. या गडावर शिवाई देवीचे मंदिर होते. शिवाई देवीच्या नावाने शिवरायांचे नाव shivaji असे ठेवले गेले.
बोला.
नमस्कार, माझे नाव श्रेया, इयत्ता पाचवी. माझ्या किल्ल्या आमच्या किल्ल्याचे नाव pratapgad.
अरे
सातारा जिल्ह्यातील जावळीच्या खोऱ्यातील गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा हा हा pratapgad killa. chatrapati shivaji maharaj व अफजल खान यांच्या यांच्या ऐतिहासिक भेटीचा ऐतिहासिक ऐतिहासिक भेटीचा हा असा हा killa. धन्यवाद.
यश महेश गावडे. मी इयत्ता पाचवी. माझ्या किल्ल्याचे नाव साल्हेर. भारतातील महाराष्ट्र राज्यातील हा एक killa आहे. हा killa साल्हेर म्हणून साल्हेर या जोडीला आहे. हा killa असून sahyadri पर्वतरांगेतील सर्वात उंच killa आहे. हा killa नाशिकमध्ये आहे. तसेच नाशिक जिल्हा हा महाराष्ट्रातील गिरिदुर्ग या बाबतीत अतिशय संपन्न आहे. धन्यवाद.
वा,
इयत्ता सातवी. माझा killa सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग हा हर्णे बंदर जवळील ऐतिहासिक killa होता. शिवरायांनी सोळाशे साठ रोजी हा killa तयार केला. त्यानंतर पेशवे व आग्र्यांनी या किल्ल्याचे संरक्षण केले. तसेच या किल्ल्याचे संरक्षण करण्यासाठी कनकदुर्ग, फत्तेदुर्ग व गोवागड हे बांध शिवरायांनी बांधले. या किल्ल्याचा मूळ उद्देश म्हणजे शत्रूंना तोंड देणे. धन्यवाद.
अजिंक्य राहिलेला killa.
shindudurg. chatrapati shivaji महाराजांनी इंग्रज व इंग्रज व पोर्तुगीज यांना शह देण्यासाठी यांना शह देण्यासाठी मालवणच्या समुद्रात बेटावर बांधलेला सागरी killa म्हणजे shindudurg. या किल्ल्यावरील महत्त्वाची ठिकाणे अमृतेश्वर, भवानी देवीचे मंदिरे, shivaji महाराजांनी shivaji महाराजांची मंदिरे आणि भक्कम तटबंद्या.
वा, फक्त एकच killa पहिला आहे तो तामिळनाडूमध्ये आहे, बरोबर ना? आणि अकरा महाराष्ट्रात आहेत. आणि त्या अकरा पैकी विजयदुर्ग एक, सिंधुदुर्ग एक आणि तो एक, तीन जलदुर्ग आहेत ना, बरोबर की नाही? सुवर्णदुर्ग हा पण जलदुर्ग आहे, सिंधुदुर्ग जलदुर्ग, विजयदुर्ग जलदुर्ग, खांदेरी काय जल.
खांदेरी पण खांदे खांदेरी पण एकूण आता हे खरं तर भावी इंजिनियरच आहेत असं म्हणायला हरकत नाही आणि खऱ्या अर्थाने ही सुरुवात या मुळापासून झालेली आहे. आणि हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण.
मंडळी, किल्ले sprdha बघायला आलो आणि आपल्याला एक अ, पुस्तकी ज्ञान देवरुखमधले असले आरते सर सुद्धा इथं उपस्थित आहेत. तर आरते सरांनी पण सर्व पाहणी केली, पण आरते सरांना आणलेला इथला अनुभव आणि अ, इथे पाहिले पाहिलेली जे मुलांची अ, जी कला आहे ती त्यांच्याबद्दल आरते सरांकडून सर्व जाणून घेऊया.
समोर समोर बसायचं, खुर्चीमध्ये आपण बसायचं नाही. पालक आणि ग्रामस्थ जे किल्ल्यांची माहिती देणारे विद्यार्थी आहेत ते त्यांनी तिथेच थांबायचं आहे.
जागतिक वारसा ज्या भारतातल्या किल्ल्यांना लाभलेला आहे त्यातला एक तामिळनाडूमधला आणि अकरा महाराष्ट्रातल्या किल्ल्यांच्या प्रतिकृती हातीव नंबर एक मराठी शाळेने ज्या इथं दाखवलेल्या आहेत त्याबद्दल मी शाळेचं मनापासून अभिनंदन करतो आणि खास करून मुलांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी ह्या जागतिक वारसामध्ये जे किल्ले सहभागी झालेले आहेत, ज्यांना जागतिक मानांकन मिळालेलं आहे, अशा बारा किल्ल्यांच्या प्रतिकृती या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत. आणि त्या मुलांचं विशेष अभिनंदन एवढ्यासाठी आहे कारण चित्रातला एखादा साल्हेर किल्ला आणि प्रत्यक्षातला किल्ला ह्या अगदी हुबेहूब केलेला आहे. जे गड किल्ल्यांची अवस्था आता तीनशे साडेतीनशे चारशे वर्षानंतर थोडीशी बिकट झालेली आहे, त्याच्यासाठी खर खर्च करणं फार आवश्यक आहे. आज या मुलांनी या जागतिक वारसातले बाराच्या बारा किल्ले ज्या पद्धतीने आपल्याला उभे करून दाखवलेले आहेत आणि त्यांची खास जी वैशिष्ट्य आहेत म्हणजे सिंधुदुर्ग असा एकमेव किल्ला आहे की ज्या किल्ल्यावर महाराजांचं मंदिर आहे. असा एकमेव किल्ला ह्या चारशे किल्ल्यांमधला आहे की ज्या ठिकाणी आजही ते मंदिर अस्तित्वात आहे आणि shivaji महाराजांचं दुसरं मंदिर कुठल्याही किल्ल्यावर नाहीये. हे सिंधुदुर्गाचं खास वैशिष्ट्य आहे. विजयदुर्ग किल्ल्याला जे जागतिक मानांकन मिळालेलं आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्याचं बांधकाम केलेलं आहे हे पण फार महत्त्वाचं आहे. आणि जगाला जो हेलियम धातूचा शोध आहे तो ह्या विजयदुर्गावर लागलेला आहे. आज पुन्हा एकदा मी हातीवच्या शाळा नंबर एक मराठी शाळेमधल्या मुलांना ह्या प्रतिकृती करण्याचं त्यांनी जे नियोजन ज्यांनी केलं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मुलांनी ज्या मेहनती मेहनतीने हे जे बारा किल्ल्यांच्या प्रतिकृती केलेल्या आहेत ह्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ह्या किल्ल्यांमुळे ऐतिहासिक वारसा तर जपून राहणारच आहे, पण मुलांना ह्या किल्ल्यांची आवड असेल, उद्या हीच मुलं वेगवेगळ्या किल्ल्यांवर, कारण ही महाराष्ट्रातले अकरा किल्ले अकरा किल्ले आहेत, आपल्या कडेच्या सिंधुदुर्गामध्ये विजयदुर्ग आहे आणि जो सुवर्णदुर्ग आहे हा ratnagiri जिल्ह्यातला किल्ला आहे, हरणे ह्या गावी तो आहे आणि तो अजिंक्य राहिलेला किल्ला आहे. ही वैशिष्ट्य त्या ठिकाणी जाऊन नक्की बघता येईल. rajgad हा महाराष्ट्राची पहिली राजधानी असलेला, परंतु त्यानंतर shivaji महाराजांनी रायगडावर महाराष्ट्राची राजधानी केली. किस्सा फक्त अर्ध्या सेकंदाचा सांगतो आणि थांबतो. इंग्रज अधिकारी हेनरी हा shivaji महाराजांच्या राज्याभिषेकाला रायगडवर सकाळी पोचला आणि दिवसभर तो एकच प्रश्न सगळ्यांना विचारत होता. दिवसभर एकच प्रश्न, त्रिभुवने साहेब हा हत्ती कसा? दिवशी राज्याभिषेक झाला तेव्हा हेनरी हा अधिकारी सगळ्यांना एकच प्रश्न दिवसभर विचारत होता, हा हत्ती गडावर कसा आणला?
कोणी त्याला उत्तर दिलं नाही. संध्याकाळी फार म्हणले तू प्रश्न विचारतोयस म्हणून एका शेतकरी माणसांनी त्यांना त्याला सांगितलं, महाराजांनी वीस वर्षापूर्वी आपला राज्याभिषेक रायगडवर करायचं ठरवलं आणि हत्तीचं एक छोटं पिल्लू मेण्यातनं रायगडवर आणलं. ह्याला म्हणायचं दूरदृष्टी. वीस वर्षापूर्वी छोटं आणलेलं पिल्लू हत्तीचं आता त्याचा गजराज झाला होता आणि तो समाविष्ट, कारण चार पायाचा प्राणी चौदाशे पायऱ्या तुम्ही नेऊ शकत नव्हता, तो काळ असा होता. म्हणजे मग हत्ती कसा आला? हेनरी हा इंग्रज अधिकाऱ्याला फार हुशार होता, तो हा हत्ती कसा आणला? संध्याकाळी त्याला उत्तर मिळालं. ह्याला म्हणायचं shivaji महाराजांची दूरदृष्टी. दुर्गवीर प्रतिष्ठान हे जे संपूर्ण राज्यामध्ये आणि खास करून कोकणामध्ये काम करतंय ना, त्याचं मला खूप अप्रूव आहे. प्रत्येक गडावर जाऊन गडातले पाण्याचे स्रोत स्रोत असतील, त्यांची स्वच्छता असेल, गडाची डागडुगी असेल, तिथल्या मंदिरांची सफाई असेल, हे करण्याचं न थकता काम करणारं जर कुठलं संघटन असेल तर ते दुर्गवीर प्रतिष्ठान आहे. माझे काय फार जण त्यातले ओळखीचे आहेत अशातला भाग नाही, पण दुर्गवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं काम, अहो घरातली दिवाळी सोडून लोक त्या दुर्गवीर प्रतिष्ठाननी गडावर तोरणं लावलेली आहेत, बरोबर ना? घरात एक दिवस सुट्टी मिळाली, रविवार असतो त्यांचा, सुट्टी मिळाली की ते गडावर जात असतात. दुर्गवीर प्रतिष्ठानचं सारखं काम ही हातीव नंबर एकची मुलं करतील आणि आपल्या आजूबाजूचे गड तरी आपण अबाधित राखू आणि त्याला लागणाऱ्या छोट्या मोठ्या ज्या डागडुजी आहेत ना, पाण्याचे स्रोत क्लिअर करायला काही सरकारी मदतीची गरज नाही, अशा पद्धतीने अनेक गोष्टी उपलब्ध करू. एखाद्या गडावरची ट्रिप जेव्हा हातीव नंबर एकची मुलं आयोजित करतील तेव्हा मी त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेन. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि मुलांना खास करून धन्यवाद.
grampanchayathativ आणि जिल्हा परिषद हातीव नंबर एक या दोन्ही यांच्या संयुक्त विद्यमाने आज जागतिक वारसा असलेल्या बारा सुवर्ण बारा किल्ल्यांचा या ठिकाणी प्रतिरूपामध्ये या ठिकाणी दर्शन आम्हाला या शाळेने आणि ग्रामपंचायतीने घडवलेलं आहे. अत्यंत अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. जागतिक वारसा नुकत्याच या बारा किल्ल्यांना प्राप्त झालेला आहे आणि हा वारसा आपल्याला शिवरायांनी दिलेला आहे, तो आपल्याला जपायचा आहे आणि त्याला वाढवायचा आहे, वृद्धिंगत करायचा आहे. आता ही जी जपणूक आहे ती छोट्या छोट्या बालमनामध्ये जर झाली, रुजली तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर याचं दर्शन हे संपूर्ण जगाला निश्चितपणे घडवणार आहे. या स्तुत्य उपक्रमाबद्दल मनपूर्वक मी अभिनंदन स करतो, कारण शिक्षण विभागाने या बारा गड गडकिल्ल्यांच्या बद्दलचा वा प्रसार करावा यासाठी आम्हाला जिल्हा परिषदेने असेल, प महाराष्ट्र राज्य परिषद शिक्षण परिषदेने असेल, यांनाही आपल्याला सूचना दिल्या आहेत की यांचा आपल्याला प्रचार आणि प्रसार करायचा आहे. आणि हे प्रचार आणि प्रसाराचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मला वाटत नाही महाराष्ट्रामधलं हे पहिलं उदाहरण आहे. आणि या जिल्हा परिषद शाळा हातीव नंबर एक आणि grampanchayathativ यांनी हे केलेलं आहे. त्यामुळं शिक्षण विभागातर्फे मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि छोट्या बालदोस्तांना सांगतो, या या ज्या सूचना या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी दिलेल्या आहेत या सूचनांचं सर्वोपरी आपण या ठिकाणी पालन करूया आणि हा जो वारसा जागतिक वारसा आहे तो पुढच्या सात नव्हे सातशे पिढ्यापर्यंत आपण जपून निश्चितपणे ठेवूया. धन्यवाद.
धन्यवाद.
पाठीमागे मुलाने छानसे असे संदेशसुद्धा लिहिलेले आहेत बघा. किल्ल्यावरती गेल्यानंतर कोणती काळजी घ्यायची आणि कोणतं किल्ल्याचं पावित्र्य राखायचं त्याबद्दल एक छानसं अशी तक्ता तयार केलेला आहे पाठीमागच्या साईडला सर्व मुलांनी. हां, killa बनवताना कसं क- काय काय वापरलं साहित्य किंवा कसं बनवलं जरा कोण सांगेल तुमच्यापैकी? हां, तुझं नाव?
दगड. माझं नाव रोणी, रोणी संदीप गोंधळी.
हां. हां.
अ, killa बनवताना दगड, माती, अ, पुट्टा, कागद
हां. हां.
या सगळ्यांचा समावेश आहे.
कसं वाटलं killa बनवताना? कसं वाटलं?
छान वाटलं.
हां, खूप छान मजा आली ना?
हो.
मातीत खेळताना कसं थोडंसं खेळायचं पण आणि किल्ले पण बनवायचे, त्याला ते रूप पण द्यायचं, बरोबर ना? आणि रंगरोटी करायला काय वापरलं ते? ते सफेद हां.
चुना चुना वापरलेला आहे. आणि काळा कोळसा. काळा कोळसा.
काळा कोळसा आहे.
हो.
तर कोळशाचा कलर.
हम्म.
अमृत दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस ही कृती बनवण्याच्या प्रथेला बदलून त्याला एका लोकोत्सवामध्ये रूपांतर करण्याचा शासन निर्णय यावर्षी ज्या गडकिल्ले आहेत, बारा गडकिल्ले, chatrapati शिवरायांच्या जे स्वराज बारा किल्ल्यांचं जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन झालं आणि शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे माहिती विद्यार्थी आणि grampanchayathativ यांच्या संयुक्त विद्यमानामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक त्यांचा यथोचित सन्मान आणि स्वागत करणं आमचं कर्तव्य प्राप्त करतो. या कार्यक्रमासाठी प्रमुख पंचायत समितीचे आदरणीय विस्तार अधिकारी आणि ग्राम
आता मात्र अवघड जाणार आहे ते परीक्षकांवर. जे परीक्षक शिक्षक आहेत त्यांना थोडं अवघड जाणार आहे, कारण सुंदर अशा प्रतिकृती तयार केलेल्या आहेत त्यांनी मुलांनी गड किल्ल्यांच्या. त्यामुळे कोणाचा नंबर काढायचा आणि कोणाला नाही हे त्यांना अगदी अवघडच जाणार आहे. जेणेकरून मुलांनी सुंदर काढलेल्या आहेत मूर्त्या, परंतु काय करणार, त्यांना ते परीक्षक असल्यामुळं एखादे नंबर त्यांना काढायचेच आहेत. नंबर काढून त्यांना सन्मानचिन्ह द्यायचं आहे, सन्मानित करायचं आहे आणि त्यांच्या कलेला दाद द्यायची आहे.
आलेली सगळी कल्पना आहे आणि खरोखर त्यांची ही कल्पना मी स्वीकारतो. सगळ्यांनी स्वीकारल्या पाहिजे की अशा गोष्टीचा इतका कल्पक शिक्षक असू शकतो आणि त्या विद्यार्थ्यांच्या हाताला काम देऊ शकतो, हे एक मोठं हे आहे. मी असंच म्हणेन की सरपंच महोदय, मी आता तुम्हाला थोडंसं आवाहन करेन की असं सुंदर या आपल्या पर्यटन क्षेत्रामध्ये हा आपला गाव येतोय, मार्लेश्वरच्या पर्यटन क्षेत्रामध्ये गाव येतोय, की असे जर या वास्तू तुम्ही पुन्हा चांगल्या स्वरूपात शुभेच्छा देतो की अशा प्रकारचे एक म्हणून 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 सर तुम्ही सुद्धा त्याला हातभार लावा आणि त्यासाठी लागणारं जे.
तिथे एक म्हण प्रसिद्ध झाली माहिती आहे तुला? कुणीतरी shivaji महाराजांचा जीव वाचवला होता. बडा सय्यदनं त्यांच्यावर वार केला ना, त्यावेळेस कुणीतरी त्यांचा जीव वाचवला होता आणि त्याच्यामुळे ती म्हण तयार झाली होती त्या गडावर.
आदरणीय करमे सर यांनी एक प्रेरणादायी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलंय. त्या दरम्यान आमच्या गावच्या पोलीस कांचन खेडेकर तिघांनाही विनंती, पोलीस पाटील मॅडम यांच्या हस्ते आपलं एकत्र या आणि स्वागत. पटकन या, वेळ नको, आपल्याला पुढे कार्यक्रम आहे.
ते किल्ले बनवले. या किल्ल्याचा मूळ उद्देश म्हणजे शत्रूंना तोंड देणे.
छोटे आणि सत्कार सन्मान एक आपल्या सर्व मान्यवरांना आणि आमच्या ग्रामस्थांना विनंती आणि सूचना आहे की दहा नोव्हेंबर पर्यंत हे किल्ले आपल्याला डोळ्याला पारणं भेटेल या पद्धतीनं दिसण्या दाखवण्यासाठी प्रदर्शनीय म्हणून दहा नोव्हेंबर पर्यंत या ठिकाणी सहाय्य असणार आहे. कारण आपलं मोहीम सुद्धा त्याच पद्धतीची आहे. तर आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण एका अजून एका स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहोत. तर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. तर उत्तेजनार्थ क्रमांक जो आहे तो आहे जो किल्ला आहे आणि त्या किल्ल्याचे जे टीम आहे त्यांनी इथं पुढे यावं लागेल, यायचं आहे. तो ratnagiri जिल्ह्यातील असलेला सुवर्णदुर्ग किल्ल्याला उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त झालेला आहे. सर्व सर्व टीम आपण सुवर्णदुर्गाची टीम जी आहे कनक तांबेकर आणि त्यांचे सर्व सहकारी,
प्रत्येक गटातल्या मुलाला द्यायचे आहे.
त्यामध्ये असणारी वस्तू जी आहे ती गटातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची आहे.
पुष्पगुच्छ घ्या की
आदरणीय सरपंच महोदयांच्या हस्ते आपल्याला उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त झालाय. यानंतर जातोय तृतीय क्रमांक, तो आहे कोकणची मानवंदना असलेला किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला, याला तृतीय क्रमांक प्राप्त होतो आहे.
परीक्षकांना सांगा कोणाला तरी,
या
म्हणजे एक नंबर घ्यायचा त्या पुढे घ्या.
या
त्यांना मत व्यक्त करायला
मत व्यक्त करा.
सिंधुदुर्गवाले.
सिंधुदुर्ग ची सगळं सर्व टीम
द्वितीय झाला की प्रथम करायचे, त्यांना फक्त मत व्यक्त करायला.
होय होय.
जोरदार टाळ्या. यामध्ये सर्वच मूर्ती होत्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या गटात. द्वितीय क्रमांक जातोय जो आता आपटे साहेबांनी उल्लेख केला, तो संघर्ष ज्या किल्ल्यासाठी झाला तो panhala किल्ल्यासाठी द्वितीय क्रमांक प्राप्त होतोय. त्या panhala किल्ल्याचे वैदेही गावडे आणि सर्व संस्कृती गावडे आणि सर्व या पटकन आदरणीय गावडे मॅडम आणि कदम मॅडम, रुपाली कदम मॅडम
सगळ्या चला इकडे बघ, इकडे बघ.
जाहीर करण्यापूर्वी ज्यांनी परीक्षण केलं त्या परीक्षकांना या ठिकाणी मनोगत आणि चांगल्या किंवा चुकी असलेल्या ज्या गोष्टी आहेत.
सन्माननीय व्यासपीठ ज्याच्यामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून जागतिक वारसा लाभलेले आपले जे शिवकालीन किल्ले आहेत, या किल्ल्याच्या प्रतिकृती सगळ्या गाववासियांच्या समोर किंवा असणाऱ्या आसपासच्या लोकांसमोर उभ्या कराव्यात, ज्यांची जी संकल्पना आहे ते मला वाटतं या शाळेतील सगळे शिक्षक आणि त्यांच्या संकल्पनेला चालना देणारी संपूर्ण या ठिकाणी या गावची ग्रामपंचायत, मग सरपंच महोदय असतील, त्यांची टीम असेल, ग्रामसेवक महोदय असतील. मी सर्वप्रथम या दोन्हीही म्हणजेच शाळा आणि ग्रामपंचायत या दोघांचंही मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. या चिमुकल्यांना, चिमुकल्यांच्या हाताला काम, पण या सुट्टीच्या कालावधीमध्ये शिवरायांच्या स्वप्नातले किल्ले त्यांनी जे प्रत्यक्षात साकार केले त्या किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करण्याचं काम आणि नुकत्याच जाहीर झालेल्या जागतिक दर्जावर प्राप्त असलेले आमचे सगळे किल्ले आणि त्या किल्ल्याला एक मूर्त स्वरूप देण्याचं काम या ठिकाणी या सहाणेच्या रंगमंचावर आपल्याला पाहायला मिळतं. माझ्या सगळ्या सर्वप्रथम सगळ्या माझ्या चिमुकल्यांचं, माझ्या विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो की तुमच्या एवढ्या एवढ्या हाताने जे काही तुम्ही माती खणली, छोटे छोटे दगड आणले, मोठे मोठे दगड आणले, ती माती एकत्र कालवली, त्या मातीला साज देण्याचं काम केलं, त्याला रंग चढवला, त्याला सुबकता आणण्याचं काम केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. कारण बारा किल्ले आणि बारा किल्ल्यांमध्ये असणारे जे काही बारा तुमचे समूह होते त्या समूहाने ही सगळी आनास या ठिकाणी निर्माण केली, परंतु ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा आलेल्या पाहुण्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम, आलेल्या पण आलेल्या परीक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अतिशय उत्तमरित्या तुम्ही या ठिकाणी केलेलं आहात. वापरलेलं साहित्य, त्याचा असणारा पूर्णपणे आराखडा, त्या किल्ल्यावरच्या शिवरायांच्या असणाऱ्या आठवणी, एखाद्या सरदाराचा असणारा पराक्रम, त्याचा असणारा तुम्ही केलेलं सादरीकरण, त्यानंतर त्याची असणारी सगळी याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगण्याचं काम केलं. जरी बोल बोबडे असले तरी त्या बोबड्या बोलातून खूप काही समजण्याचं काम आम्हाला झालं, कारण आम्ही तुम्ही तुमच्या आम्ही मार्गदर्शक आहोत. तुम्हाला काय म्हणायचं आहे किंवा काय सांगायचं आहे ते पटकन तुमच्या ओठावरून आमच्या कानापर्यंत ते पोहोचतं. मी पुनश्च एकदा मनापासून धन्यवाद देतो ज्यांनी ज्यांनी या सगळ्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि छानपैकी आपल्या हाताने हे किल्ले पूर्णपणे साकारले. मनापासून अभिनंदन सगळ्यांचं. ज्यांचे नंबर आले त्यांचं कौतुकच आहे, परंतु ज्यांनी ज्यांनी उर्वरित जे किल्ले आहेत ते उर्वरित किल्ले साकारण्यासाठी खूप काही मेहनत घेतलेली आहे त्यांचं देखील मनापासून अभिनंदन. खरंच आपल्या आसपास म्हणजे आपल्या परिसरामध्ये शिवरायांचे जे काही दुर्लक्षित किल्ले आहेत, अखंड महाराष्ट्र दुर्लक्षित किल्ले आहेत, त्या महाराष्ट्राच्या दुर्लक्षित किल्ल्यावर आमची पूर्णपणे राज्याची टीम काम करते. सातारा साताऱ्यामध्ये करतायत, पुणा पुण्यामध्ये करतायत, सांगली सांगलीमध्ये करतायत, बेळगाव बेळगावमध्ये करतायत. आमच्या परिसरामध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस जणांची टीम आहे. ती टीम फक्त ही कॉलेजची मुलं नाही आहेत, तर आमच्यासारखे काही कर्मचारी म्हणजे शिक्षण क्षेत्रातले असतील, आरोग्य विभागातले असतील, बांधकाम क्षेत्रातले असतील, त्यानंतर डॉक्टर वकीलसारखी मंडळी पण आमच्या या सगळ्या मोहिमांमध्ये सहभागी होते. ऊन, वारा, पाऊस, थंडी कशाचीही तमा न बाळगता, ना कुणाकडे कधी पैशाची अपेक्षा करता, स्वतःचं पेट्रोल, स्वतःचे पैसे, स्वतःचं खाणं, स्वतःचं
मित्रांनो, हे काम करताना एक विद्यार्थी असा मला भावला की तो मनापासून काम करत होता, की त्याची क्षमता कमी होती पण क्षमते पलीकडे काम करण्याचं काम या उत्स्फूर्तपणे काम करत होता. त्या ठिकाणी की त्याची क्षमता बघून डोक्यावरून जे काही दगड आणत होता किंवा माती आणत होता आणि भारवला हा मावळा शिवरायांचा हा काम करत होता. मी सन्माननीय उपसरपंच आमचे इक्बाल भाई यांना विनंती करतो, आपण त्यांना बक्षीस द्यावं आज माझ्याकडून.
खऱ्या अर्थानं आदरणीय सरपंच महोदय,
कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही आता. ते नेमकं मुंबईत होतो आणि सरांचा फोन आला की सर सर म्हणाले असं असं आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. तर आमचं असं ठरलेलं आहे, म्हणजे त्यांनी काय सुचवायचं आणि तो आम्ही उत्सव साजरा करायचा, किंवा आम्ही सुचवायचं त्यांनी उत्सव साजरा करायचा.
पण chatrapati शिवरायांवर प्राण न्योछावर करणारे मावळे कुठली एवढी ऊर्जा shivaji महाराजांनी निर्माण केली, तसंच किंबहुना काम आपणही करत आहात आणि त्यामुळेच हे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरी एक आनंदाची गोष्ट आणि त्यासाठी नक्कीच आपण विद्यार्थी आमचे आणि सर्व पालक, ते म्हणजे देशातील पहिला प्रयोग असा आहे किंवा एक उपक्रम आहे की ग्रामपंचायतीनं चाळीस कर्मचाऱ्यांना गोड मिठाई वाटप केली होती दिवाळीची, देशातला एकमेव असेल. आणि म्हणून धन्यवाद, खूप मानावे तेवढे थोडे आहेत असे ग्रामपंचायतीला आणि अशीच प्रेरणा अशीच ऊर्जा आमच्या पाठीशी उभे राहा. पहिल्या क्रमांकाकडे आपण येऊया. तर्क करा, काय असेल आपल्याला कोण सांगू शकेल? पहिला क्रमांक कोण असेल, कोण सांगेल?
ठीक आहे, तिथे वाचणार.
कोण? हा सांग.
तिला पुढे घ्या, तिला पुढे घ्या.
अगदी तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या खरंच आहे की pratapgad हा जो गट आहे त्याला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. सर्व परीक्षकांना विनंती आपण या आणि पहिल्या क्रमांकाचा जो हा मान आहे त्या
हो, समोरच्याला आकर्षण घेणार आहे.
जे मैदान आहे ना, त्या मैदानामध्ये इथं मातीचा ढिगारा आहे समोर आणि त्या ढिगाऱ्याचाच वापर केला गेला आहे.
किल्ले बनवणे ही संकल्पना ही प्रत्येक दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपापल्या घरी करत असतात.
हां
ह्या मुलांना कुठेतरी एकत्र व्यासपीठ द्यावं या दृष्टीनं एकत्र किल्ले स्पर्धा ठेवावी हा मनात विचार होता.
हां
मी या ठिकाणी या रस्त्याने जात असताना ग्रामपंचायतीचं इमारतीचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी एक मातीचा ढीग पाहिला.
दगड नदीचे आणलेले पाहिले की ह्या संपूर्ण दगड किंवा मातीचा उपयोग करून मुलांना या ठिकाणी किल्ले बनवण्याची संधी आपण देऊ शकतो का ह्याचा विचार करून मुलांच्या संकल्पना ठेवली. त्यांचे बारा गट पाडले, एका गटामध्ये पाच विद्यार्थी आणि असे गट करून शिवरायांचे जे जागतिक वारसा लाभलेले जे बारा किल्ले आहेत ते बारा किल्ले उभं करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं आणि या मातीचा त्या दगडांचा उपयोग करून आणि सा जे गावची सांड असते त्या साणेचं असं स्टेज आहे, या स्टेजवरती बाराही किल्ले त्या ठिकाणी एकत्रित तयार झाले आणि या कामी विद्यार्थ्यांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य उत्तम प्रकारे केलेलं आहे. आमचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, आमच्या ग्रामपंचायतीचा या ठिकाणी शिपाई म्हणून काम करणारा आमचा जयेश घोगले याचंसुद्धा उत्तम अशा प्रकारचं सहकार्य या संपूर्ण या व्यवस्थेला लागलेलं आहे आणि त्यामुळे या सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. एक चांगल्या प्रकारचं सहकार्य सर्वांनी केलेलं आहे.
सर, जे किल्ले आता बनवलेत ना मुलांनी, ते कसं त्यांना निवडून दिलं की त्यांच्या इच्छेनं त्यांनी बनवले किल्ले?
पाच गट, बारा गट केलेले आणि बारा गटामध्ये बारा किल्ल्यांची नावं एका चिठ्ठीवर लिहिलेली आणि ती चिठ्ठी त्या विद्यार्थ्यांकडून आम्ही काढून घेतलेली.
हां,
जी चिठ्ठी त्याच्या हातात येईल तो त्यानं किल्ला बनवायचा.
अच्छा
कुठल्याही प्रकारची पासवर्ड त्याच्यामध्ये ठेवली नाही किंवा प्रत्येक विद्यार्थी म्हणत होता मला हा किल्ला द्या, मला तो किल्ला द्या.
अच्छा, असं झालं. ठेवले नाही.
मग यासाठी आम्ही असं केलं की चिठ्ठ्या नावाच्या केल्या आणि त्या चिठ्ठ्याप्रमाणे त्याला उचलायला गटप्रमुखाला सांगितली आणि गटप्रमुखाच्या हातामध्ये जी चिठ्ठी येईल त्यानं तो किल्ला बनवायचा त्या गटानं.
हां
अशी संकल्पना या ठिकाणी केलेली आहे.
हा, योग्य योग्य निर्णय केला. हा, मस्त. Okay, thank you sir.